शहादा शहरातील एका नामांकित महाविद्यालयाबाहेर दिवसाढवळ्या एका महाविद्यालयीन तरुणीची छेड झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. माझ्यासोबत लॉजला चल अशा अश्लील वाक्यांचा वापर करत दोन तरुणांनी तरुणीचा विनयभंग केला. ही संपूर्ण घटना महाविद्यालयाच्या आवारातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुणीवर आधीपासूनच लक्ष ठेवून रेकी केल्याचे स्पष्ट झाले आहे. महाविद्यालयातून बाहेर पडत असताना विना नंबर प्लेटच्या दुचाकीवर आलेल्या दोघा अज्ञात तरुणांनी तिला गाठले. तिचा हात पकडून तिच्याशी अश्लील आणि असभ्य वर्तन केले. यामुळे परिसरात खळबळ माजले आहे. घटनाग्रस्त तरुणीला गप्प बसवण्याचा प्रयत्न. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना बाहेर जाऊ नये यासाठी महाविद्यालय प्रशासनाकडून पीडित विद्यार्थिनीवर आणि इतर विद्यार्थ्यांवर दबाव आणला जात असल्याचा चर्चा शहरात रंगल्या आहे. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण. या घटनेनंतर महाविद्यालय परिसरात आणि शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाविद्यालयीन विद्यार्थिनींमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून अनेक पालक आणि विद्यार्थी संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. पोलीस प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी. शहरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याने पोलिसांनी तातडीने लक्ष घालून आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थी संघटनांकडून आणि पालकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, शहादा. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी चांगलाच दणका दिला असून गेल्या चार दिवसांमध्ये सोळाशेहून अधिक कारवाया करत दहा लाखांपेक्षा अधिकचा दंड वसूल केला आहे. याच कारवाईचा एक भाग म्हणून वाहतूक शाखेच्या माध्यमातून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटच्या छप्पन सायलेन्सर, पन्नास फॅन्सी नंबर प्लेट व वीस प्रेशर हॉर्न शहरातील बारा पत्थर येथे रोड रोलरने नष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे सागर देशमुखांच्या या कारवाईचा वाहतूक नियमांचा उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांनी चांगलाच धसका घेतला आहे. त्यामुळे वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी धुळेकरांना केलं आहे.
अपघातविरहित वाहतूक चालावी, वाहतूक नियमांचं पालन करावं याकरिता शहर वाहतूक शाखेच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून शहरातल्या विविध भागात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जात आहे. यात अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे, लायसन्स नसणे, triple seat, fancy number plate, कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, प्रेशर हॉर्न तसेच विद्यार्थी वाहतुकीसाठी क्षमतेपेक्षा जास्त बसवण्यात आलेले विद्यार्थी अशा अनेक वाहनांवर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे पोलीस. गेल्या चार ते पाच दिवसापासून धुळे वाहतूक नियंत्रण शाखेकडून अगदी प्रभावी कारवाई केली जात आहे. जे वाहतूक नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावरही कार्य कारवाई केली जात आहे. जसं की आवाज करणारे सायलेन्सर असो, फटाके फोडणारे सायलेन्सर असो, अशा बुलेटवरती किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावणं असो किंवा ट्रिपल सीटवरती जाणारे लोक असो, रिक्षामध्ये दहा ते बारा मुलांना शाळेला घेऊन जाणारे अशा अनेक रिक्षा आहेत. त्याचप्रमाणे लायसन्स नसताना घेऊन जाणारे, वय कमी असताना वाहने चालवणाऱ्यांवरती आपण कारवाई करत आहोत. अशा एकूण मागच्या चार दिवसामध्ये सोळाशेहून अधिक कारवाया धुळे वाहतूक नियंत्रण शाखेने केलेल्या आहेत. त्याच्यातून जवळपास दहा लाखाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. तरी माझ्या धुळेकरांना एक विनंती असेल, अशा प्रकारच्या वाहतूक नियमांचं उल्लंघन करू नका. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक पाच जुलै रोजी धुळे वाहतूक नियंत्रण शाखेनं बारापत्थर येथे अशा कारवाईतून पकडण्यात आलेले बुलेटचे सायलेन्सर जे मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करतात, अशा एकूण छप्पन सायलेन्सर्स आणि पन्नासहून अधिक फॅन्सी नंबर प्लेट आणि वीसहून अधिक प्रेशर हॉर्न्स नष्ट करण्यात आलेले आहेत. याच्या पुढेही अशीच प्रभावी कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे सर्व धुळेकरांना माझी एक विनंती असेल, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. आपण आपलं धुळे शहर अगदी सेफ ठेवूया. धन्यवाद.
चार दिवसांमध्ये सोळाशे कारवाया करत दहा लाखांचा दंड देखील वाहतूक शाखेने वसूल केला आहे. त्यामुळे धुळेकर नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जुने धुळ्यातील आदिवासी वस्तींमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाल्याची बातमी Maza Maharashtra News चॅनलने प्रसारित केली होती. या बातमीनंतर मनपा प्रशासनाला जाग आली असून मनपा प्रशासनाने तात्काळ जुने धुळ्यातील आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी Maza Maharashtra News चॅनल वृत्तवाहिनीचा आभार मानला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जुने धुळे भागातील आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता होत नसल्याने स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. परिणामी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. या समस्येला Maza Maharashtra News चॅनलने वाचा फोडत आदिवासी बांधवांच्या समस्या मनपा दरबारी मांडल्या.
समस्या बातमीच्या माध्यमातून प्रसारित करताच मनपा प्रशासन कामाला लागले असून आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी जी आदिवासी वस्तीतील अ, घाणीचे जे साम्राज्य झालं होतं ते अ, Maza Maharashtra चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दाखवलं होतं आणि प्रशासनाला जागे केलं होतं. तशाच प्रकारे आता हे सर्व घाणचं आवरणं चालू आहे आणि साफसफाईचं काम जोरात लावलेलं आहे. ते Maza Maharashtra चॅनलला <clears throat> शुभेच्छा देतो की त्यांनी जे प- महानगरपालिकेला जाग आणलेली आहे झोपले झोपल्यातून, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांची सेवा व स्वच्छतेचे कामं व्हावीत त्याच्याबद्दल
हां.
महानगरपालिकेचे ठेकेदार व अधिकारीच्या इकडनं वापरण्याचा रस्ता असताना ते कायम इकडं बघत असतात, पण ते कोणत्याही प्रकारची लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे इथं भरपूर घाणचं साम्राज्य झालेलं होतं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या महाराष्ट्राच्या माध्यमातून जे आपण काम केलं ते उल्लेखनीय आहे.
त्यामुळे स्थानिक नागरिकांनी Maza Maharashtra News चॅनलचे आभार मानले आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. आषाढी एकादशी निमित्त धुळ्यात प्रति पंढरी अवतरल्याचं दिसून आलं आहे. लहान चिमुकल्यांनी वारकरी संप्रदायातील विविध संतांच्या वेशभूषा धारण केल्याने वातावरण भक्तिमय झालं होतं. शहरातल्या पर्ल्स ऑफ विस्डम प्री स्कूलच्या वतीने मनमाड जिनसह अनेक भागातून या विद्यार्थ्यांची टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढण्यात आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठू माऊली की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. लहान चिमुकल्यांनी विविध वेशभूषा धारण केल्याने चिमुकले आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. यात अनेक चिमुकल्यांनी विठू रुक्माई, संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, संत मीराबाई, संत ज्ञानेश्वर यांसह विविध प्रकारच्या संतांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. लहान वयापासूनच चिमुकल्यांना आपली संस्कृती, सण उत्सव, रीतिरिवाज याची माहिती मिळावी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती स्कूलच्या प्रशासनाने दिली आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे पल्स ऑफ विजडम प्रीस्कूलमध्ये यंदाही या शैक्षणिक वर्षाची सुरुवात ही पंढरपूरची वारी अथवा आपण ज्याला दिंडी म्हणतो या कार्यक्रमाने आपण सुरुवात केली. मुलांना समाजातले स आपल्या संस्कारातले किंवा आपल्या धर्मातले प्रत्येक जाती धर्मातले सण उत्सव कळावेत, त्याचं महत्त्व कळावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा स्पर्धात्मक विकास व्हावा या दृष्टीने आपण सर्व मुलांना वारकरीच्या वेशमध्ये बोलवतो. यात पुढे विठ्ठल रुक्माई हे दोन, एक चिमुकला एक चिमुकले विठ्ठल रुक्माईच्या वेशमध्ये असतात, त्याच्या पाठीमागे पालखी आणि सर्व बाकी शाळेतले चिमुकले हे वारकरीच्या वेशामध्ये सदर रॅलीमध्ये येतात. यात पालकांचाही उत्स्फूर्तपणे सहभाग असतो. ज्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्याचे अतिशय उत्कृष्ट वेशभूषा केलेली असते अशा पहिल्या पाच मुलांना आणि मुलींना आम्ही बक्षिसं देऊनही गौरवण्यात गौरव करतो. या ॲक्टिव्हिटी मागचा उद्देश असा की मुलांना एक सण उत्सव पण कळावे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या स्पर्धात्मक विकास. या वा बालवयापासूनच, वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच स्पर्धा काय असते आणि स्पर्धेत बक्षीस कसं मिळवावं यासाठी त्यांना उत्तेजना मिळावी या हेतूने आपण हा कार्यक्रम करतो. आज सर्व मुलांनी आरतीच्या वेळेस टाळ आणि मृदुंगांचा गजर केला, त्यावेळेस असं वाटलं की अख्खी पंढरीच आमच्या शाळेत जणू अवतरलेली आहे. तर या कार्यक्रमाला सर्व चिमुकल्यांचं आणि त्यांना सर्व पालकांनी जो उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला त्या सर्वांचं मी कौतुक करतो आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षिका, शिक्षिकेतर वृंद आणि आमचे सर्व सिनियर जुदो प्लेयर ज्यांनी या रॅलीसाठी स आपलं सहकार्य नोंदवलं, तसेच काही पालकवर्ग ज्यांचाही आम्हाला इथे सहकार्य लाभलं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. नमस्कार.
यावेळी हर्षदा कुलकर्णी, नंदिनी बागुल, गायत्री चौधरी, दीपिका हिरे, हर्षिता सोनवणे, रुपाली निकम, दीपाली चौधरी, पूनम चौधरी, दिनेश बागुल, विवेक दोवडे यांच्यासह शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
पाचोरा बसस्थानक परिसरात दुपारच्या सुमारास सव्वीस वर्षीय आकाश मोरे या तरुणावर निलेश अनिल सोनवणे व प्रथमेश सुनील लांडगे या दोघांनी गोळीबार केल्याची घटना घडली होती. दरम्यान गोळीबारानंतर दोघेही संशयित जामनेर पोलीस स्टेशन येथे स्वतःहून हजर झाल्याची माहिती समोर आली आहे. दुचाकीच्या वादातून गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी दोघा आरोपींकडून दोन मोबाईल, दुचाकी व दोन पिस्तूल जप्त केले आहेत. घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे.
साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. ते फाय त्याच्या घटना घ- घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहे अ, निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेले आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास अ, चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? सध्या तपास कोणाकडे दिला?
तर सध्या तपास ए पी I Nikumbh म्हणून आहे, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून शंभर फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर. यावर आप.
माहिती नाही, त्याच्यावर माहिती घेतो. Thank you.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, पाचोरा.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी उधना, नंदुरबार, जळगाव, पंढरपूर, मिरज या रेल्वे मार्गासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर या प्रयत्नांना यश आले असून चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार रेल्वे स्थानकावर या नव्या रेल्वे गाडीचे आगमन झाले. या ऐतिहासिक प्रसंगी खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते रेल्वे ड्रायव्हरचा सत्कार करण्यात आला आणि नव्या रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. हा क्षण उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करत साजरा केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादरशाह, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सी के पाडवी, दत्तू पवार, खंडेराव पवार, पंडित तडवी, देवा चौधरी, रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या प्रदेश सरचिटणीस टी आर खान, आप्पा वाघ, संजय सोनवणे, सुमिता वळवी, देवीदास वळवी तसेच रेल्वे विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. या नव्या रेल्वे मार्गामुळे उत्तर महाराष्ट्रातील प्रवाशांना पंढरपूर आणि मिरज सारख्या प्रमुख धार्मिक आणि व्यापारी ठिकाणी जाणे अधिक सोयीचे होणार आहे. यामुळे स्थानिक रो नागरिकांच्या प्रवासाच्या सुविधा सुधारतील आणि आर्थिक घडामोडींनाही चालना मिळेल, असा विश्वास खासदार गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला.
पणे उधना ते पंढरपूरसाठी एक स्पेशल ट्रेनची मागणी केली होती का वारकरी संप्रदायाचे आणि जे पण नंदुरबारवरून जात असणार आपले समस्त नागरिक, त्यांना एक स्पेशल ट्रेनची मागणी होती. तर ते मी पत्र दिलं होतं रेल मंत्र्यांना, त्याचबरोबर जी एमना दिलं होतं. ते मी आपल्या मागच्या वेळेस सांगितलं की रेल मंत्र्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करून लगेच ट्रेन सुरुवात करण्यात आली. त्याबद्दल तर निश्चितपणे मी आभार मानू इच्छितो. आणि आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे व सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र आलो. आमचे स्पेशल ट्रेनचं जे ग्रीन फ्लॅग होतं ते ग्रीन फ्लॅग आम्ही हरी झंडी दिली, त्याच्याने ती ट्रेन आज पुढे निघाली. आणि निश्चितपणे सर्व यात्रेकरूंना माझ्याकडून व आमचे महाविकास आघाडी व सर्व मित्र पक्षातून आम्ही शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे आषाढी एकादशीचे औचित्य साधत किसान विद्या प्रसारक संस्था संचलित संत गाडगे महाराज महाविद्यालयाच्या रिपीट संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीने भव्य अशी वृक्ष ग्रंथ तसेच सांस्कृतिक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी निरनिराळ्या वेशभूषा परिधान करून दिंडीत सहभाग नोंदवला होता. काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी राधाकृष्ण, विठ्ठल रुक्माई तर काही विद्यार्थिनींनी वारकरीची वेशभूषा परिधान केली होती. विद्यार्थी व विद्यार्थिनींची वेशभूषा पाहून थाळनेर येथील नागरिकांनी विशेष कौतुक केले. सर्वांच्या मुखातून विठू रुक्माईच्या नामाचा जयघोष होत असल्याने दिंडी लक्ष वेधत होती. दिंडी संत गाडगे महाराज विद्यालयापासून ढोल टाळ मृदुंग वाजवीत गावभर विठ्ठल रुक्माईची पालखी मिरवण्यात आली. गावाच्या ठिकठिकाणी पालखी थांबत विविध प्रकारचे नृत्य विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सादर केले. या दिंडीत महाविद्यालयातील एन सी सी पथकाने देखील सहभाग नोंदवला होता. यावेळी मुख्याध्यापक निलेश देसले, सहशिक्षक Vijay Bagul, Sandeep Patil, Hemant Shete, V N Kankhare, S B Indase, S G Badgujar आदींनी परिश्रम घेतले.
किसान विद्या प्रसारक संस्था अंतर्गत आमच्या किसान विद्या प्रसारक संस्थेमध्ये विविध कार्यक्रम हे राबविले जात असतात. कर्मवीर अण्णाबाबांनी आमच्या या कर्मवीर परिवारावर जे काही संस्कार केलेले त्या संस्काराच्या आधारे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये काही विविध असे उपक्रम करत घेत असतो. अशा या उपक्रमांचे आम्ही एक उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण दिनानिमित्त असेल, वृक्षारोपण संवर्धन या संदर्भामध्ये एक रॅली आणि जनजागृती व्हावी यासाठी आम्ही रॅली काढली. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतील अनेक शाखांमध्ये एन सी सी ग्रुप आमच्याकडे आहेत. त्यानिमित्ताने देखील एन सी सी ग्रुपचा देखील या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना त्याच्याबद्दल परिचय व्हावा. तसेच आमच्या या सांप्रदायिक अशी वारकरी पंथ ती जी दिंडी असते ती आमच्या या उद्या असणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त ती पण आम्ही काढलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी पालखीचं जे पूजन झालं त्या पालखीमध्ये आम्ही आपल्या महाराष्ट्राचं दैवत विठ्ठल रुक्मिणी यांची आम्ही मूर्तीची पूजा केली. त्यानंतर आम्ही वृक्षांची पूजा केली आणि महत्त्वाचे आमच्या या ठिकाणी जी संस्कृती आहे त्या ठिकाणी ग्रंथांची देखील आम्ही पूजा पूजन केलं. या ठिकाणी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय आमच्या संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब तुषारजी रंधे, संस्थेचे सचिव नानासाहेब निशांजी रंधे, संस्थेच्या खजिनदार आदरणीय आशाताई रंधे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या संस्था परिवार हा अतिशय वाटचाल करीत आहे. भविष्यातील आदर्श नागरिक घडावे यासाठी या संस्थेतील अनेक सर्व पदाधिकारी, विश्वस्त, त्याचप्रमाणे संपूर्ण शिक्षक वृंद, शिक्षकेतर वृंद हे प्रयत्नशील आहेत. आमच्या या संत गाडगे महाराज विद्यालयातील संपूर्ण स्टॉफने या ठिकाणी जे काही सहकार्य केलं, जे प्रयत्न केले आणि त्यांना दिलेला ग्रामस्थांनी प्रतिसाद, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा लाभलेला प्रतिसाद, याचमुळे आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करू शकलो. तर या गावाचे प्रथम नागरिक आदरणीय मेघाताई निकम, त्याचप्रमाणे या तालुक्यातील पंचायत समितीचे उपसभापती आदरणीय बाबूल सर यांनी देखील या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. या ठिकाणी असणाऱ्या या ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे जे काही प्रतिसाद दिलेला आहे त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. संस्थेने केलेल्या मार्गदर्शनामुळे देखील संस्थेचे संपूर्ण विश्वस्त पदाधिकारी यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेणार आहोत पुढे देखील त्यासाठी असाच प्रतिसाद आम्हाला मिळावा आणि ही अपेक्षा मी आपल्या ग्रामस्थांकडे करत आहे. नमस्कार.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.